बंजारा समाजासोबत राहणाऱ्या व्यक्तीबरोबरच समाज राहणार, धर्मगुरू शेखर महाराज. बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करावे अशी मागील कित्येक वर्षापासून बंजारा समाजाची तळमळाची मागणी आहे. डॉक्टर रामराव बापू महाराज यांना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबाबत वचनही दिले होते, परंतु आजपर्यंत या समाजाला फक्त आरक्षणाचे गाजर दाखवले आहे. समाजाबरोबर जो पक्ष नेता असेल, जो समाजाच्या हक्काच्या आरक्षणाचे प्रश्न मांडेल, त्याच्या पाठीमागे लातूर जिल्ह्यातील बंजारा समाज खंबीरपणे उभा राहणार, असे मत लातूर येथे आयोजित महामोर्चात बोलताना पोहरादेवीचे महंत शेखर महाराज यांनी सांगितले. देशाला स्वतंत्र मिळवून जवळपास 78 वर्ष पूर्ण झाले आहेत. आजपर्यंत समाजाचा सगळ्याच पक्षांनी मतापुरता वापर करून घेतला आहे. आमचा समाज हा कष्टकरी व गरीब समाज आहे. त्याला मागील कित्येक वर्षापासून सुखसुविधासाठी धडपड करावी लागत आहे, अशी शोकांतिका ही महाराज यांनी यावेळी व्यक्त केली. आजचा मोर्चा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कपासून जुने जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी घोषणा देत काढण्यात आला. नियोजित जागेवर वसंतराव नाईक पुतळ्याचा विषय मार्गी लावणे, कर्नाटक धर्तीवर तांडा विकास निगम स्थापन करणे, वनार्टीची स्थापना करणे यासह आदी प्रमुख मागण्यांसाठी मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चामध्ये महिला, पुरुष आदी सर्व आपल्या पारंपरिक वेशभूषेच्या पेहरावात उपस्थित झाले होते. प्रामुख्याने मोर्चामध्ये आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कोणाच्या बापाचे, सेवालाल महाराज की जय, वसंतराव नाईक की जय, एक गोर सव्वा लाख खेरो गोर अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला होता. या आयोजित सकल बंजारा मोर्चामध्ये विविध मान्यवरांचे प्रास्ताविक स्वरूपात भाषण झाले. तत्पूर्वी सेवालाल चौक येथे सेवालाल महाराज यांच्या फलकाला तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात करण्यात आली. या मोर्चामध्ये बापूराव राठोड, उत्तम पवार, दीपक राठोड, अशोक चव्हाण, सुरेश चव्हाण, सुरेश राठोड, महेश चव्हाण आदीची मनोगतपर भाषणे झाली. यावेळी संबंध लातूर जिल्ह्यातून बंजारा समाजातील विविध पक्षाचे नेते, पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, महिला, पुरुष, तरुण आदी मान्यवर यांची लक्षणीय उपस्थिती होती. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.